हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील. तर मागच्या दोन ब्लॉगमध्ये तर मी तुम्हाला दाखवलंच होतं, माझ्या अनु आजारी होती ते आणि तिला दवाखान्यातून पण आणलेली, पण तिला अजून पण काही बरं वाटत नाही आहे. म्हणजे ताप हा आपल्या शरीरासाठी चांगला नसतोच. आणि अनुला ताप म्हणजे मी एकदा दवाखान्यात नेलं, तिथे औषधंही दिली होती, तर ते तर काय बरं वाटत नाही म्हणून मी परत छोट्या मुलांच्या दवाखान्यात नेलं, तिथं औषधं बदलून दिली, पण तरी पण तिचा काय ताप गेला नाही आहे. म्हणजे मग नक्कीच नाही का काहीतरी ताप येतोय म्हणजे काहीतरी झालं असेल. तर मग म्हटलं आज चेक करायला न्यावं, रक्तलघवी चेक करावं आणि बघावं. उभा राहा पिल्लू, काय सांगतात डॉक्टर काय नाही. जर ॲडमिट करायला सांगितलं तर आज आम्ही ॲडमिट करून घेणार आहे. कारण तिचं कसं होतंय ना, संध्याकाळचं फक्त ताप जास्त येतोय, दिवसभर थोडा असतोय आणि संध्याकाळचं जास्त येतोय. बघा तिचं तोंडसुद्धा पार पडलेलं आहे. दवाखान्यात जायचं पिल्लू? ए इकडे बघ, दवाखान्यात जायचं? तिचं तोंड पार पडलेलं आहे आणि तिला दवाखान्यात जायचं म्हटलं ना खूप भीती वाटते. कारण जेव्हापासून तिच्या हाताला ते लागलं होतं एकदा, तर तेव्हापासून ती दवाखान्यात जायला नकोच म्हणते. तिला खूप भीती वाटते दवाखान्यात जायचं म्हटलं की. पण तिला आता दवाखान्यात जायचं म्हटलं का तर हा म्हणते, कारण तिला सहन होत नाहीये. रात्री एवढा ताप आला होता, रात्री तिला मिठाचं पाणी केलं, त्याने अंग पुसून घेतलं सगळं. एवढं गार लागतंय आणि गारट्याचं तरीसुद्धा मी गार पाण्याने पुसून घेतलं, कारण म्हटलं ताप खूप जास्त होता. तोंडा हात ठेव ना, ताप जास्त होता म्हणून. तर मग रात्री थोडंसं बरं वाटायला लागलं. नाही तर रात्री हे म्हणत होते रात्री नाही तर मग 2 वाजता चल दवाखान्यात घेऊन जाऊ. ताप खूप होता, 102 वर ताप होता चेक केल्याच्या नंतर बघितला तर. पण मग एवढ्या रात्रीचं कुठे नेणार ना, त्याच्यामुळे मग त्यांना म्हणलं नाही सकाळनं जाऊ. मग तिथं मिठाच्या पाण्याने अंगही पुसून घेतलं सगळं, तर मग थोडंसं बरं वाटलं तिला. पण तिला खोकला सर्दी पण आहे आणि आज जास्तच आहे, म्हणजे रात्रीचं जास्त होते, त्याच्यामुळे रात्रीचं तर जास्त होऊ नये. त्याच्यामुळे मग आता चालवलंय उरुळी कांचनला. सो बघू काय होतंय, डॉक्टर काय सांगतात ते तर नक्की. रक्तही चेक केल्याच्या नंतरनं जर ॲडमिट करायला सांगितलं तर आम्ही आज ॲडमिट करून घेणारच आहे. कारण अंगावर तर नाही आता काढू शकत ती, कारण 2-3 दिवस झालं मी म्हणते बरं वाटेल माझ्या पिल्लूला, पण अजून काय बरं वाटलं नाही. तर आता हे म्हणतात ते चला ॲडमिटच करू. तर सो आता आम्ही चाललेलो आहे ॲडमिट करायचं काय ते तर बघूच. सो चला तुम्हाला तर व्हिडिओ तसा कंटिन्यू करा, सांगते तसं. आता आम्ही चाललेलो हे आणि हे आम्हाला घेऊन चाललेत अनुला आणि मला, आणि आर्यन शाळेतच आहे. सो चला आता आम्ही जातो. तर बघा आता चाललेलो आहे उरुळीला. तर कोणत्या दवाखान्यात ॲडमिट करतोय काय माहिती. सो चला.
इथं बघा, आता आम्ही बसलोय वेट करत, रिपोर्ट येतात आहेत, रक्त लघवी चेक केलेले तोपर्यंत. इकडे बघा, सगळी गर्दी झालेली आहे. नाही पिलू, इथं बघा.
ऍडमिट तुला.
तर बघा, रक्त लघवी चेक केले, ते रिपोर्ट येतात आहे तोपर्यंत थोड्या वेळ बसलो वेट करत. पण मग अनु म्हणली मला भूक लागली. मग म्हटलं चल तुला जेवायचं काय खायचं, तर ते म्हणली मला ग्रीन पीस आणि रोटी खायची. तर तिला म्हटलं एकदा जेवण करावं पोटभर, तिला चारावं आणि मग परत ऍडमिट करायला सांगतात का काय बघा. तर आता आलोय हॉटेलला, दाखवते तुम्हाला कुठे आलोय ते. तर बघा, हिला लागलेली भूक. हात सोड खाली पिलू दे. इथून रक्त ते घेतलेलं आहे आणि इथे आलोय आता जेवण करायला. चल थांब पिलू, पप्पांना येऊ दे. चला. वाव, बघा हॉटेल.
रोटी रोटी, अरे रोटी रोटी रोटी.
काय खायचं तुला? ग्रीन पीस अजून त्याच्यावर भाजी?
रोटी. नाही. नाही. भात.
फक्त रोटी.
भात.
ग्रीन पीस खायचंय ना? Green peas.
Green peas भात.
तर बघा, आता इथं जेवण आलेलं आहे. ग्रीन पीस, रोटी, राईस. इथं आमचं जेवण चाललेलं आहे. बाबू इकडे बघ, ए बाबू. तर तिला आधी जेवण करून मग न्यायचंय दवाखान्यात. इकडे बघ. हॉटेल श्रीमंतवाडा. बघा, आता तिला आतमध्ये डॉक्टरांच्या केबिन मध्ये नेलेले, ते हाताला लावण्यासाठी सुई. लय रडते, आवाज येतोय तो का? लय आवाज येतोय, रडते ती. आतमध्ये येऊन देत नाही, ती बांधून देत नाही हाताला ते.
मला नाही जरूरत आहे.
तिथं बघा आता चाललेलं आहे तिला वाफ आणि तिला ताप असल्यामुळे तिच्या अंगावर कपडे नाही ठेवलेले. ताप तसा जात नाही, त्याच्यामुळे टीव्ही चालू करून द्यायची तिला, बघायचं कार्टून. तिला तर त्याशिवाय करमतच नाही अजिबात सुद्धा. इथं बघा स्पेशल रूम आहे, तर तिला लागली आता झोप. हे बसले ते इथं आणि अनुने घेतले कार्टून लावून, त्याशिवाय तिला अजिबात करमत नाही. आणि इथे बघा स्लाइड दुखतंय का हाताचं? हाताचं दुखतंय? दुखतंय का? दुखतंय का हाताचं? नाही ना? मग एवढी का रडत होती मगाशी पिलू? स्लाईन चालू आहे बघा आता, तिथं वाफ दिली आहे तिला सर्दीसाठी. आणि आता बसली कार्टून बघत. कार्टून लावून घेतलं. काय होय, आवडतं तुला कार्टून? आवडतोय. तर चला आजचा व्हिडिओ जो आहे तो मी इथंच एंड करते. इथं बघा आम्ही स्पेशल रूम. खोकला खोकला जातो मग. हे निघतच नाही, बघा काढून द्या. किती?
तर फायनली बघा अनुला ॲडमिट केलं. अनुच्या मागचं काय दवाखाना काय सुटत नाही आहे. म्हणजे कसं होतं आहे ना, एकदा दवाखाना लागला म्हणजे तो दोन तीन वेळा तर दवाखान्यात न्यावंच लागतं आहे. तर आता आम्ही आलो होतो इथं दवाखान्यात आणि ॲडमिट पण तिला केलं होतं, पण डॉक्टरांनी एक्सरे काढण्यासाठी दुसरीकडे पाठवलं होतं. मग एक्सरे काढला आणि कपड्याच्या दुकानात गेलो होतो. तर कपड्याच्या दुकानात जाण्याचं कारण असं होतं की तिच्या अंगावर जो शर्ट होता तर डॉक्टरांनी तो काढून ठेवला होता, तिला हाताला ती सुई लावायची होती आणि तो खूप जाड पण होता. सो जाड असल्यामुळे डॉक्टर म्हणले हा शर्ट तिला घालू नका. आणि मग आम्ही काय असं तयार करून आलो नव्हतो, ॲडमिट व्हायचे कपडे हे काय आणलेले नव्हते. डॉक्टर म्हणले तिला मऊ असलेलं काहीतरी छोटंसं पातळ असं घाला. मग म्हटलं दुकानातून एक फ्रॉक घ्यायची मऊ असलेली, कारण फ्रॉकशिवाय तर दुसरं शर्ट पण नीट घालता येत नाही, हाताला सलाईन लावलेली होती, म्हणून मग फ्रॉक घेतलो होतो. तर कोणती घेतली कोणती नाही ती तर पुढं बघाच. आता तर हे घेतली आहे बघा फ्रॉक. आणि कसं कारण मऊ पण होती आणि पातळ पण होती, त्याच्यामुळे ती घेतली होती फ्रॉक तिला घालण्यासाठी. तिथे मागच्या दोन व्हिडिओमध्ये पण तुम्ही पाहिलं होतं की तिला दवाखान्यातून नेलेलं, पण तिचा ताप जात नसल्यामुळे मग तिला आज ॲडमिट करावं लागलं. आणि शेवटी आम्ही ते ॲडमिटसुद्धा केलं, कारण अंगावर ताप काढणंसुद्धा खूप कठीण आहे आणि ताप जर अंगात मुरला तर खूपच कंडिशन अवघड होते. सो त्याच्यामुळे मग तिला ॲडमिट आम्ही केलं. तर रक्तलघवी चेक केलं, रिपोर्टमध्ये तिच्या पेशी कमी आहेत म्हणून डॉक्टरांनी सांगितलं. आणि पेशी कमी होण्याचं कारण असं, अजून पण खोकते ती, खूप खोकते. पेशी कमी कशामुळे झाल्या तर तिला 2 दिवस ताप येत होता आणि औषध पण दिलं होतं डॉक्टरांपासून आणलेलं, पण तरी पण ताप काय गेला नव्हता. त्याच्यामुळे पेशी कमी झाल्या असतील बहुतेक, माझा तर अंदाज तोच आहे. आणि म्हणून मग आज ॲडमिट केलं. डॉक्टर म्हणजे तिला 2 दिवस ॲडमिट करा म्हणजे मग बरं वाटेल, तर त्याच्यामुळे मग ॲडमिट केलं. तर तिला आता इथे 2 फ्रॉक घेतल्या आणि आता जायचे दवाखान्यात. तिथंच एक्सरे जे काढायला सांगितले होते तिथंच शेजारी दुकान होतं. सो त्याच्यामुळे मग म्हटलं आता फ्रॉक घ्यायची नाही का. तर बघा तिला एक्सरे काढायला सांगितलं होतं डॉक्टरांनी, म्हणून दुसरीकडे एक्सरे काढायसाठी गेलो होतो. पण तिला जे घरून कपडे घालून आणले होते ते खूप जाड शर्ट असल्यामुळे मग डॉक्टर म्हणले तिला ताप आहे तोपर्यंत कपडे घालू नका. मग एक्सरे काढायला गेलोच होतो असं पण, मग तसंच म्हटलं तिला सुती फ्रॉक घ्यायची. मग आता बघा ही सुती फ्रॉक आणलेली तिला, कारण ड्रेस पण घालता पण येत नाही, शर्ट सुद्धा, त्याच्यामुळे मग सुती आणलेली. इथं बघा अनुला ते फळ कापून देतात. इथं किवीचं पण फळ आणलेलं आहे, ज्या फळाने पेशी वाढतात आणि ती खातच नाही, तिला आता बळच खाऊ घालायचं. इथं बघा किती फळ आणले ते. इथं किवी आणलेली, केळी, सफरचंद, सफरचंद आहे इथं, केळी आहे आणि इथं ते ड्रगन्स, काय म्हणतात हे फळाला? Dragon,
Dragon.
Dry fruit, dry fruit <laughs> नाही, ड्रगन असंच काहीतरी नाव आहे ह्याचं, ऐकल्यासारखं झालंय.
Dragon.
तर हे पण आणलेलं आहे आणि ह्या फळांनी पेशी वाढतात म्हणून हे फळ आणले आहेत केवीचे.
Dragon.
तर आणू तीच खात नाही, तर तिला बळजबरी चारायचंय कारण डॉक्टरांनी सांगितले फळं चारायला.
नाही.
खा म्हणा.
नाही.
खा ना तू.
आणू एक बघ ना, खाऊन बघ की एक फळ.
तू एक खा, मी एक खातो. चल.
तो पप्पा पण खात्यात बघ, पप्पा पण खात्यात आहेत.
हो.
तिची आता सलाईन सोडवलेली आहे सध्या.
खा की.
बघा इथं.
धर, तू खा. मी खातो.
तुम्ही खावा, पप्पा आजारी आहेत का? तुला खायला आणलेत ना, तो पप्पा खात्यात. छान लागते ना हो? छान लागते खा.
मला म्हणाले खाऊ नको, खा धर. आणि ह्यानी ती बरं होतं.
मोबाईल बघायला देऊन फळं खायला लावल्यात इथं कस तरी. खा की, मोबाईल जास्त बघते, खाऊन घे.
मस्त आहे.
मस्त आहे ना, घे खाऊन मग.
मम्मी.
त्यांनी खाल्लं म्हणून आणून खाल्लं नाही तर आणू खातच नव्हते.